नमस्कार, मी मंजू आणि माझ्या anjaliactivity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर हे बघा, सकाळचा टाईम आहे आणि आता मी सकाळची कामे सर्व पूर्ण झालेली आहेत आणि आता हा जो टाईम आहे हा स साडेआठ आणि साडेनऊपर्यंतचा आहे. तर ह्या टाईममध्ये मी आज किचन जी आहे ते क्लीन करणार आहे, म्हणजे डीप क्लीन नाही करणार आहे. तर जे काही ह्या कप्प्यावरती जेवढी काही भांडी आहेत ते जे आपण रोज फोडणी देतो तर त्यावर ते तेलाचे काही डाग उडत असतात आणि वाफेमध्ये पण फोडणीच्या वाफ वाफ इथे तिथं जाऊन बसत असते, तर त्याने हे भांडे जे आहेत ते थोडेसे बेकार होतात. तर आज मी त्यांना आठवड्यातून एक दिवस अशा तऱ्हेनं क्लीन करून घेतले की ते भांडे चिकट होत नाहीत, व्यवस्थित राहतात. तर मी कशी क्लीन करते तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्कीच बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया पूर्ण व्हिडिओ. तर इथे आता मी किचनवरचे सर्व डबे जे आहेत ते काढून घेते आणि अशा तऱ्हेने क्लीन करून घेते. तर की क्लीन करायच्या वेळेस मी पूर्ण पसारा जो आहे तो काढत नाही, कारण की एकदम आपण सर्व पसारा काढला तर तो पूर्ण क्ली किचन ओट्यावरती फैलून जातो आणि पूर्ण स्वयंपाक खोलीत पण सगळा पसारा होऊन जातो. तर तो नंतर आपल्याला खूप सारा पसारा दिसतो. तर अशा तऱ्हेने मी काय करते तर एक एक डबा एक एक डबा क्लीन करते आणि एक एक कप्पा क्लीन करते, म्हणजे किचन ओट्यावर जास्त पसारा पण होत नाही. आणि एक कप्पा पूर्ण क्लीन झाला की तोच कप्पा मी डबे पूर्ण पुसून अशा तऱ्हेने पुन्हा त्या कप्प्यात ठेवून देते, म्हणजे जास्त पसारा पण होत नाही आणि जिथचं सामान तिथं पण लागून जाते. आणि जी रक रिकामी डबे आहेत ते पूर्ण धुवा धुण्यासाठी बेसिंगमध्ये टाकून देते आणि जी भरेल आहेत त्याची अशी वरूनच मी पुसत असते. तर हा जो कपडा आहे तो ओला आहे, कारण की तेलाची फोडणी दिल फोडणी दी देतो त्यावेळेस वाफ हे पूर्ण किचनमध्ये फैलत असते, तर पूर्ण डबे जे आहे ते चिकट होत असतात. तर मी हे हे जो कपडा आहे त्याला साबणाने चांगला साबण लावून घेतलेला आहे आणि त्याने हे पूर्ण डबे क्लीन निघतात. आणि वरचा कप्पा पण अशा तऱ्हेने क्लीन करून घेतलेला आहे आणि आता कोरडा कपडा घेतलेला आहे आणि त्याने अशा तऱ्हेने हे डबे पुसून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आपले डबे जे आहेत ते धुतल्यासारखेच क्लीन होऊन जातात. कारण की पहिले आपण साबणाच्या पाण्याने ते पूर्ण पुसलेले असतात.
फडक्याला जे आहे ते साबण लावून पूर्ण पुसून घेतलेले आहेत आणि ह्या कोरडा कपडा घेतलेला आहे. तर याने आता मी पूर्ण डबा कोरडे करून घेते. तर अशा तऱ्हेने आपले डबे जे आहेत ते धुतल्यासारखे वाटतात आणि आपलं किचन जे आहे ते पूर्ण असे क्लीन वाटते. तर आठवड्यातून अशा तऱ्हेने पू आपण जर क्लिनिंग केली तर आपलं किचन हे क्लीन राहतं कधी पण. तर असं आपल्याला वाटत नाही की आपलं किचन एवढं बेकार झालेलं आहे किंवा डबे एवढे चिकट झाले आहेत की काही. कधी पण बघा आपलं किचन हे आपल्याला नीट अँड क्लीन दिसतं. तर आता त्याच कपड्यानं मी हे वरचा कप्पा पण पुसून घेते आणि हे डबे त्यामध्ये लावून घेते, म्हणजे जास्त पसारा पण होत नाही आणि खूप कमी वेळेत आपलं काम पूर्ण होऊन जातं. तर मला हे काम करायला साडेआठ ते साडेनऊ एक तास लागते. तर आपण जर अशी आठवड्यातून एक वेळ जरी क्लिनिंग केली तर आपलं घर हे नीट नेटकं आणि क्लीन राहतं. तर मी रोज वेगवेगळी कामे करत असते. कधी हॉलचीच क्लिनिंग दाखवते, तर कधी फ्रीजची क्लिनिंग करते, कधी देवघराची क्लिनिंग करते. तर माझा एक एक दिवस असा ठरलेला आहे की आज याचीच आपल्याला साफसफाई करायची आहे, आज ह्या हॉलचीच आपल्याला साफसफाई करायची आहे. म्हणजे याने काय होतं, आपल्याला जास्त असं कामाचं टेन्शन पण येत नाही आणि आपलं काम पण ल लवकर आटपून जाते. अशा तऱ्हेने आपण जर कामाचं नियोजन केलं तर आपले कामे जे आहेत ते पटापट आटपून जातात आणि आपल्याला टेन्शन पण येत नाही की एका दमाने एवढे सगळे कामे कसे करायचे. तर म्हणून मी एका दिवशी एकच काम एकच काम करते क्लिनिंगचं आणि तेच चांगल्या तऱ्हेनं करते. आणि आठ दिवसाचे आठ आठ असे एक दिवस किचन, एक दिवस हॉल, एक दिवस देवघराची साफसफाई, अशा तऱ्हेने सगळी कामे मी नियोजन केले केल्याप्रमाणे करीत असते. तर मला काही एवढं टेन्शन येत नाही की आज आपलं घर असं दिसत आहे की तसं दिसत आहे. तर माझं घर हे रोज क्लीन अँड आणि क्लिअर राहतच. तर मला काही टेन्शन येत नाही की आज आपलं घर असं दिसत आहे की तसं दिसत आहे.
तर हे बघा, हे कप्पा मी पूर्ण क्लीन केलेला आहे आणि आता इथेच अशा तऱ्हेने लावून घेते. तर आणि खालचे जे दोन कप्पे आहेत ते पण मी अशाच तऱ्हेने क्लीन करते आणि लावून घेते. आणि जे डबे रिकामे झाले आहेत ते पूर्ण धुवून वाळू घालते आणि जेव्हा किराणा भरायच भरते त्यावेळेस त्याच्यात भ सामान भरून घेते. तर वरचा जो सब्जा आहे तो मी क्लीन करत नाही, कारण की वरते वरच्या भांड्याचं आपल्याला रोज काम पडत पण नाही आणि ते काढायला आणि ठेवायला पण भारी जातात. पण हा जो कप्पा आहे तर इथे मला रोज काम पडते, त्या डब्यांना रोज हात लागतात, म्हणून मी रोज अशा रोज नाही, मसाल्याचे डबे आहेत तेच मी रोज क्लीन करते. बाकी हे जे आहेत ते पूर्ण मी आठवड्यातून एक वार ठेवलेला आहे, त्या दिवशीच मी अशा तऱ्हेने किचनची साफसफाई करत असते. तर मी किचनची साफसफाई कशी करत असते ते आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
आणि हो, अशा तऱ्हेने आपण जर किचनची क्लिनिंग केली तर आपल्या किचनमध्ये झुरळ होत नाहीत आणि असे दुसरे जंतू जे असतात ते पण होत नाहीत. तर आपले किचन हे स्वच्छ राहते, नीट अँड क्लीन राहते, त्यामुळे कसले पण तिथेचा जंतू होत नाहीत किंवा झुरळ मोठ्या प्रमाणात होत नाहीत. माझी किचन तर मी जेव्हापासून अशा तऱ्हेने क्लिनिंग करायला लागली ना तेव्हापासून मी माझ्या घरात एक पण असं झुरळ बघितलेलं नाही. एकदम नीट अँड क्लीन राहते माझी किचन. तर तुम्ही पण माझी क्लिनिंग जर आवड आवडली असेल तर अशा तऱ्हेने करून बघा, तुम्हाला पण फरक जाणवेल. आणि आता हे डबे काढलेले आहेत, तर आता हे डब्यांची पण क्लिनिंग करून घेते आणि नंतर पूर्ण किचन मी तुम्हाला दाखवते. आणि डब्यांची पण क्लिनिंग मी तशीच करते, पूर्ण डब्यामधलं सामान काढत नाही. तर पहिले ओल्या फडक्याने अशा तऱ्हेने पुसून घेते आणि नंतर साबण लावून ओल्या फडक्याने पुसून घेते आणि नंतर कोरड्या कापडाने अशा तऱ्हेने पूर्ण असं तऱ्हेने क्लीन करून घेते. तर कमी वेळात खूप छान चांगली आपली किचन नीट अँड नीट नीट आणि क्लीन दिसते. तर हे बघा, सकाळी सकाळी माझी पूर्ण किचन साडेआठ नऊ साडेआठ ते साडेनऊपर्यंत क्लीन झालेली आहे. तर आता अंजलीने ठेव ठेवलेला आहे चहा, तर तो आता मी थोडासा पिते.
लाईन गेलेली आहे आणि बघा काम करून आलेला आहे. तर आता पूर्ण काम आटपलेलं आहे, किचन पूर्ण क्लीन झालेली आहे आणि अंजलीने केला आहे माझ्यासाठी चहा. तर आता चहा पिते आणि किचनचं काम पूर्ण झालेलं आहे. तर आज आहे सोमवार, तर सगळं काम झाल्यावर आज आता मी तुमच्यासोबत बोलत आहे. पहिले पूर्ण काम करून घेतलं, कारण की आज किचन म्हटलं की खूप सारं काम निघते. तरी पण मी साडेआठ ते साडेनऊ पावणे दहा वाजेपर्यंत माझं किचन पूर्ण आटपलेलं आहे. तर आज पूर्ण व्हिडिओ मी किचन क्लीनचा टाकलेला आहे सोमवारी. तर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असं असते माझं सकाळचं साडेआठ ते साडेनऊपर्यंतचं रुटीन आणि रोज वेगवेगळं असते. रोज मी एक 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 काम करत असते साडेआठ ते साडेनऊ वाजेपर्यंत, म्हणजे पूर्ण घराची क्लिनिंग पण होते रोज आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि भारी काम करायला भारी पण जात नाही. रोज आपण एक एक रूम आवरायला घेतली तर जास्त आपल्याला पसारा आवरावा लागत नाही. तर चला आता मी चहा पिते. Bye bye.
आणि ही क्लिप जी आहे ती आहे दुसऱ्या दिवसची, ती मी आजच्या क्लिपमध्ये जोडलेली आहे.
तर आता वाजलेले आहे सव्वा नऊ वाजून पाच मिनटं झालेले आहेत. तर आता माझं काल मी तुमच्यासोबत किचनची साफसफाई शेअर केलेली होती आणि आज जी मागची साईड आहे थोडीशी ओपन ठेवलेली आहे, तिथं मी बेसिंग केलेलं आहे आणि थोडंसं सामानसुद्धा राहते आपले, तर ते तेच जी जागा आहे ती साफ स साफ केलेली आहे, कारण की तिथे भांडे होते. तर आता कसा उन्हाळा आहे तर रोज धूळ उडतेच, तर मग आज भा जी रॅक आहे ती साफ क्लिनिंग केलेली आहे आणि मागचं पूर्ण क्लीन केलेलं आहे. तर अशा तऱ्हेनं माझं सगळं एक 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 आठवड्याभराची मी सा एक तास जर आपण अशा तऱ्हेने क्लिनिंगसाठी दिला तर आपल्या घर हे नीटनेटकं राहते आणि जास्त आपल्याला मेहनत पण घ्यावी लागत नाही. रोज रोज अगदी आरामात एका एक तास म्हणजे काहीच नाही.
आरामात आपली स्वच्छता घराची होऊन जाते आणि जास्त आपल्याला मेहनत पण घ्यावी लागत नाही. हे काम आपण रोज रोज अशा तऱ्हेने केलं तर आपल्या ते हातवळणी लागून जाते, बसून जाते आणि मग नंतर आपल्याला ते भारी जात नाही. आणि एखाद्या दिवस आपणच जे ते काम केलं नाही तर आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटते की आज काहीतरी क्लिनिंग राहिली आपली. तर अशा तऱ्हेने जर आपलं रुटीन ठेवलं, रोज एक तास जरी आपण आपल्या घरासाठी क्लिनिंगसाठी दिला तर आपलं घर जे आहे ते खूप छान नीटनेटकं दिसते. तर आजचा व्हिडिओ हा छोटासा असा आहे. तर आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील असतील तर मी अजून अशाच तऱ्हेचे क्लिनिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर मागची क्लिनिंग केली तर ती मी तुमच्यासोबत शेअर नाही केली, एकदमच मी क्लिनिंग करायला लागले आणि शूट करायचं राहून गेलं. तर आता मी तुम्हाला ते दाखवते की मी कशा तऱ्हेने क्लिनिंग केलेली आहे.